त्याच्यात आम्ही मध्येच बसून तुमच्याकडे हा तुले जाण्याचा प्रयत्न करतो मुंबई मराठी पत्रकार संधे यंदा चौऱ्याऐंशी वर्ष साजरे करतो आणि माझे अध्यक्ष आमचे प्रसाद मुख्या त्यांचं बिहन प्रदेष्ठान आहे साळसरला पालमे त्या मंदिर आहे तिकडे शिकला त्या पालक उत्कर्ष बिहन प्रतिष्ठानकडलाच प्रसाद पालक असलेल्या एकशे चाळीस मुलांचं पालकमत्व ते स्वीकारतात त्याच्याबरोबर दोनशे असंघटित क्षेत्रातल्या कामगारांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्याचं काम संस्थेकडून होतं आणखी तीन संस्था आमच्याबरोबर आहेत जी एस पी टेम्पल आहे संत धर्मशाळा पद्यांची आणि पद्मनवे फाउंडेशन ह्या सहा एकूण संस्था एकत्र येऊन आम्ही विचार केला की सोलापूरच्या पट्ट्याचे बाधित गावं झालेले आहेत त्या गावांना आपण त्याची मदत करूया आणि त्याच्यातून पण निधी उभारून म्हणून प्रत्येक गोष्टीची मदत खूप मोठ्या प्रमाणात येऊन पोहोचली आहे पण ज्याची गरज आहे ते नेमकं काय देता येईल असा आम्ही विचार सगळ्यांनी मिळून केला शाही संस्थांनी आणि त्याच्यानंतर मुंबईत आम्ही दिवाळी झाल्यावर एकतीस ऑक्टोबरला मंगेश कोरगावकरच्या गायनाचा कार्यक्रम घेतला आणि त्या गायनाच्या कार्यक्रमात जो निधी उभा आहे आणि याच्याशिवाय मुंबई मराठी पत्रकार संघ दरवर्षी एक दर्पण नावाचा दिवाळी अंक प्रकाशित करतात तर यंदाच्या दिवाळी अंकातल्या लेखकांच्या मानधनासही प्रत्येक लेखकाने सांगितले की आमचं बांधून पूर्गस्थानच्या भरतीसाठी जमा करा आणि शिवाय जो नफा होतो दिवाळी अंकातल्या जाहिरातीच्या माध्यमातून तो संपूर्ण नफा आम्ही या पूर्गस्थासाठी जंगी म्हणून देण्याचं ठरवलं तर त्याच्या माध्यमातून ज्या पू आला त्यावेळेला असा लोकाशी आमचे हेमंत सामंत आणि अजून बोगेजवळ फोटे काढले आणि त्यावेळेला येऊन त्यांनी काही गावांची मागणी केली होती तर त्याच्यात आम्ही असा निर्णय घेतला की काल आम्ही वांगीला गेलो होतो दक्षिण सोळापूर तालुक्यात तिथली जिल्हा परिषदेची जी शाळा आहे बाकी गावात परत पुष्कळ गेली असते तर त्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पर काय करता येईल त्याच्या दृष्टीने आम्ही विचार केला तर शाळेची मागणी अशी झाली की आम्हाला एखाद्या बोरवे झाली नंतर मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था शाळेमध्ये पूर्ण होईल तर आत्ता बोर पाण्याचं काम तिथे सुरू आहे एक इंचाचं पाणी लागलंय तर दुपार दोन अडीच इंचापर्यंत पाणी लागलं पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर पुढे विचार आमचा असा आहे की ते गावासाठी आणि शाळेसाठी एक आरोप्लांट बसून व्यवस्थित स्वच्छ पाणी आणि शाळेचा उपलब्ध करून द्यावं आणि याच्याशिवाय शाळेला जे तिथून रंगरंगोटीची गरज आहे काही आर्थिक वस्तू खराब झाल्या तर त्याही आम्ही आणि तसंच लोकांशी पुढे मुंबईत काही लोकांशी आहेत तर त्याच्यातूनही त्याचा काही चांगल्या पद्धतीने रंगरंगोटी करून शाळेला चांगल्या परिसरेत आणून ठेवता येईल का याचाही विचार करतोय आणि याच्याशिवाय आता दोन तीन गावं आम्ही पुढे करतोय तर त्याच्यात प्रसात कोणती गावं असेल तर सांगितलं आताचंही काय सध्याचं काम चालू आहे दोर मारायचं नमस्कार सगळ्यांना धन्यवाद आमच्याबद्दल आणि आम्हाला म्हणजे तुमच्याशी जरा संवाद साधायला मिळाला याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे आभार

आम्ही तिघे जण चौदा